आता सविस्तर बातम्या. बहीण भावाच्या नात्यांची वीण घट्ट करणाऱ्या रक्षाबंधनानिमित्त JCI Chandrapur गरिमाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत समाजरक्षणाचे कार्य करणाऱ्या वाहतूक विभागातील पोलीस कर्मचाऱ्यांना राखी बांधून या पोलिसांप्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आज शुक्रवारी चंद्रपूर शहरातील वाहतूक नियंत्रण शाखेत पार पडला. JCI Chandrapur गरिमाच्या वतीने दरवर्षी रक्षाबंधन कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. यावर्षी सुद्धा रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आज शुक्रवारी सकाळी चंद्रपूर शहरातील वाहतूक नियंत्रण शाखा येथे JCI Chandrapur गरिमाच्या महिलांनी वाहतूक विभागातील पोलीस कर्मचाऱ्यांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. यावेळी JCIच्या अध्यक्षा स्वाती पुगलिया, वृषाली पिंपळकर, मनीषा सोनी, सारिका गांधी, पूनम रोडे, नरसो पोलसवार, सोनाली दामले यांची उपस्थिती होती.
सर, मैं स्वाति पुगलिया, JCI Chandrapur गरिमा की प्रेसिडेंट और मेरी पूरी टीम के साथ राखी सेलिब्रेशन का प्रोग्राम हम लोगों ने सोचा. एक्चुअली राखी का प्रोग्राम हमने ऑन ड्यूटी हीरोज़ हमारा मोटिव था कि हम उनके साथ करेंगे, क्योंकि वो त्यौहार वाले दिन हो चाहे किसी भी अड़चन में हो, वो अपनी ड्यूटीज़ करते हैं, उनको कोई छुट्टियां भी नहीं होती है. तो इसलिए हमने सोचा कि हम ट्रैफिक पुलिस के साथ हम ये रक्षाबंधन का प्रोग्राम करेंगे और ये हमने फर्स्ट ईयर हमने किया है ये प्रोग्राम और हमको बहुत अच्छा लगा क्योंकि वो हमारी सुरक्षा करते हैं, हमारे लिए ट्रैफिक के लिए खड़े रहते हैं पूरे टाइम, तो वो हमने सोचा कि हम उनके साथ राखी का सेलिब्रेशन करेंगे.
मी गरिमा JCI गरिमा ग्रुपमधून आहे, नरसू पोलासवर. आज आम्ही इथे पोलीस डिपार्टमेंटमध्ये ट्रॅफिक पोलीसला आलेलो आहोत. इथे आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम केलेला आहे पोलिसांसोबत, जे आमचे भाऊ आहे, जे ऑलरेडी आम्हाला सुरक्षा देतात आणि आमची रक्षा करतात. त्याच्यामुळे आम्ही यावेळेस डिसाईड केलं की आम्ही जे आपले सुरक्षा आपण आपल्या भावाला तर करतोच, पण आपल्या घराच्या बाहेर जे आपण निघाल्यानंतर आपली सुरक्षा केल्या जाते, हे पोलीसच्या थ्रू केल्या जाते. तर ते जे सुरक्षा एवढी देतात त्यांना आपण आपले भाऊ का मानू नये, म्हणून आज आम्ही तो प्रोग्राम साजरा केला.